नमस्कार, आपण पाहत आहात solapur news twenty. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीमध्ये सगळ्यात पहिला निकाल आलेला आहे तो म्हणजे भाजपच्या बाजूने. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीचा निकाल सतरापैकी सतरा उमेदवार भाजपचे विजयी झालेले आहेत. त्यावर आमदार राजन पाटील यांचे वर्चस्व सिद्ध झाले आहे.
देवा भाऊंचा देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा एकच जन, एकच जन. जयकुमार गोरे साहेबांचा, जयकुमार गोरे साहेबांचा, जयकुमार गोरे साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा.
सबंध महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका होत होत्या, त्यामध्ये मोहोळ तालुक्यातील आमच्या नगर परिषद नगरपंचायतची सुद्धा ही पहिल्यांदाच निवडणूक त्या त्या ठिकाणी लागली होती. आणि आज अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस होता आणि आमच्या नगरपंचायतीला सतराची बॉडी त्या ठिकाणी आहे. सतराची बॉडी असताना सतरा पैकी सतराच अर्ज आज नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी दाखल झाल्यामुळं आज या ठिकाणी मी अगदी मनापासून सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये सतराच अर्ज आल्यामुळं या तालुक्याचे सर्वेसर्वा माजी आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचे सतरा पैकी सतरा सर्वच्या सर्व जागा या नगरसेवकाच्या बिनविरोध झाल्याबद्दल मी प्रथमतः सर्व अनगरवासियांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद. या देशाचे नेते आदरणीय मोदी साहेब, या राज्याचे नेते आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्या अनगर पंच अनगर पंचायत समितीतील सर्व नागरिकांनी एक विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर आज आम्ही भारतातील इतिहासातील पहिलीच निवडणूक ही बिनविरोध पार पडली. आणि मला अभिमान वाटतो माझ्या गावाचा की गावानं सुद्धा आदरणीय राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, त्यांना भरघोस पाठिंबा दिला. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं, सर्व माझ्या तरुणांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सतरा पैकी सतरा भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व नगरसेवक हे बिनविरोध झाल्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अगदी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि भारत देशातली पहिलीच निवडणूक होती आणि त्याचा मान माझ्या अनगर गावाला, अनगर नगर पंचायतला मिळाला, त्याबद्दल पुन्हा अनगर नगर परिषदेतील सर्व आमच्या मतदार बंधू भगिनींना, माझ्या तरुण सहकाऱ्यांना मी अगदी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.
अरे एक
चलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
त्याच्यावर ठेव, त्याच्यावर ठेव, सरळ करा. थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांब.
जवळ जाऊ नको. ए परा जवळ जाऊन तिकडे लाव. ए रस्त्यांचा मोबाईल आहे. अरे जवळ जाऊ नको रे ती.